दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू जीवापाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
स्त्रीला असं वाटतं की मी खूप सुंदर दिसावी, असावी, मी त्या बॉलिवूडमधल्या अभिनेत्रीसारखी असावी आणि दिसावी. कोणाकोणाला वाटतं की मी त्या बॉलिवूडमधल्या अभिनेत्रीसारखी दिसावी? हा प्रश्न मी स्त्रियांना केलाय.
सगळ्यांनाच वाटतं.
कोणालाच नाही वाटत. एकदा हात वर करा, वाटतं का नाही?
नाही, हात वरती येणार नाही.
त्या ताईंना वाटतंय.
काही काही लोकांना वाटतं.
चांगले वाटतंय तुम्हाला, पण मला काय वाटतं, मला तुमच्या प्रत्येकीमध्ये माता जिजाऊ, माता सावित्री आणि माता रमाई दिसावी. म्हणून हे गाणं माझ्या बहिणींसाठी मी गात आहे. शिवबाला जसा घडविलं तिनं, आहो तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा अहो घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अन दुखावलेल्या कोटी जनाची अहो आई रमाई असावी. म्हणून मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ
रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. शिवाला जसं घडविलं तिनं, शिवाला जसं घडविलं तिनं, तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी जनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला माहिती आहे की आज इकडे कार्यक्रम होणार आहे, म्हणून या माझ्या बहिणी घरातलं सगळं काम आवरून आला असाल. आता कार्यक्रम बघायचा आहे. आता लेकरू जरा रडलं की आई लगेच बाळाला फोन देते, नको रडू, धर गेम खेळ. हे सगळं देण्यापेक्षा आपल्या मुलाला संविधान द्या वाचायला, त्याला चांगले विचार द्या. तसंच माता जिजाऊने आपल्या शिवबाला घडवलं. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकीमध्ये माता जिजाऊ असावी. तिने प्रत्येक वेळी एक शिवबा जन्माला घालावा आणि शिवबाला जन्म द्यावा आणि शिवबा घडवावा. म्हणून स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं,
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं.
हे स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं,
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं.
हे म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं,
जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
हे माता जिजाऊ परी बाळाला, माता जिजाऊ परी बाळाला घडवणारी असावी. अन दुखावलेल्या कोटी जनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. ज्योतिबाच्या ज्ञानदिव्याची ज्योत झाली सावित्री.
ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री.
ए ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत झाली सावित्री.
ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री.
अहो तिच्या शिक्षणानं आज उंच पदी गेली स्त्री.
उच्च पदी गेली स्त्री, उच्च पदी गेली स्त्री, उच्च पदी गेली स्त्री, उच्च पदी गेली स्त्री.
अहो आदर्श तिचा तुम्ही घ्यावा, आदर्श तिचा तुम्ही घ्यावा, महती बनवावी. आणि दुखावलेल्या कोटी जनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ, मला सावित्री, मला जिजाऊ सावित्री जिजाऊ रमाई, जिजाऊ सावित्री जिजाऊ रमाई, जिजाऊ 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 जिजाऊ. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. अहो शिवबाला जसं घडविलं तिनं, शिवबाला जसं घडविलं तिनं, तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता.